20 90 आहे.
हां.
बीपी नॉर्मल आहे, साखरेची गोळी बंद आहे.
वा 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 सर, खूप छान आणि आपलं अभिनंदन आहे. सर, आपण वजनामध्ये इतका छान फॅट लॉस तर केलेला आहात आणि आपण साखर आणि म्हणजे मधुमेहाचा त्रास होता, त्याचबरोबर आपल्याला बीपीचाही त्रास होता. सर, याच्या काही औषधं गोळ्या सुरू होत्या का आपल्याला?
पहिले सगळं होतं चालू, आता गोळी जवळजवळ 4 महिने बंद झाली.
याची बीपीची, साखरेची, मधुमेहाची आपली, येस, शुगरची गोळी बंद झाली सर, ती आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केली आहात का?
साखरेची. नाही. डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद केली.
So good, so good, congratulations. हा खरंच एक डिस्क्लेमर द्यायला लागणार आहे, कारण सतीश सरांचा या एजमध्ये काढलेला हा पर्सनल रिझल्ट आहे आणि 58+ ज्यावेळेला आपण असतो, रिटायरमेंट लाईफ असते आणि रिटायरमेंट म्हणजे निष्क्रियता नव्हे आपण ज्याला म्हणतो, आणि ते हे उदाहरण इथे आहे.
18ला रिटायर झालो मी.
येस.